नमस्कार प्रेक्षक, आपल्या Manoj Bundhe Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. बीडमध्ये मागील काही दिवसांपासून बीड खूप चर्चेमध्ये राहिलं आहे, कारण मस्साजोग येथील जे सरपंच आहे संतोष देशमुख त्यांची जी हत्या झाली, संतोष देशमुख यांचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आता समोर आलेला आहे. पोस्टमॉर्टममध्ये असं म्हटलेलं आहे की मारहाणीमध्ये देशमुखांचं शरीर काळं पडलं होतं, त्यांच्या डोळ्याखालीही काले व्रण होते. नाकातून रक्त येईपर्यंत देशमुखांना मारहाण करण्यात आली होती. त्यांच्या नाकातून रक्त बाहेर येऊन ते सुकलं होतं. देशमुखांचं कपाळ, हनुवटी आणि दोन्ही गालांवर गंभीर जखमा आहेत. तसंच छातीवर उजव्या आणि डाव्या बाजूला जखमा असून बेदम मारहाणीमुळे त्यांच्या बरगड्याही तुटल्या. देशमुखांच्या पोटांवर, दंडावर तसंच कोपर, मनगट, हाताची मूठ, मधलं बोट, डावा खांदा, मांडी, गुडघे आणि पोटऱ्यांवर मारहाणीमुळे असंख्य जखमा झाल्यात. तसंच क्रूरपणे केलेल्या मारहाणीत संतोष देशमुखांची पाठ पूर्णपणे काळी निळी पडली. असंख्य जखमा आणि अतिरक्तस्रावामुळे देशमुखांचा मृत्यू झाला. संतोष देशमुखांना इतकं मारण्यात आलं की त्यांना मारण्यासाठी वापरलेल्या पाईपचेही 15 तुकडे झाले, असं संतोष देशमुखांचा पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये. संतोष देशमुख यांची मुलगी वैभवी देशमुख याची देखील प्रतिक्रिया इथे आलेली आहे की माझे वडील शेवटपर्यंत सांगत होते की मला माझ्या मुला मुलींसाठी जगू द्या, मला माझ्या गावाला पुढे न्यायचं, मला माझ्या गावासाठी जगू द्या, असं ते तळमळीनं सांगत होते. त्यांची तळमळ आमच्यासाठी आणि गावासाठी होती, तरीही ते त्यांना मारतच राहिले. यानंतर ज्या 5 साक्षी समोर आलेल्या आहेत त्याच्यामधले आपण पाहूया. साक्षीदार 1, त्याचं असं म्हणणं आहे की मी 8 डिसेंबरच्या संध्याकाळी 7-7:30 वाजता अंबाजोगाईहून निघालो आणि केजमध्ये असलेल्या गंगामाऊली कारखाना रोड टाकळी इथे सुदर्शन घुलेला भेटलो. त्यावेळी सुदर्शन घुले मला म्हणाला की विष्णू चाटे यांचा फोन आला होता, त्यांनी आपल्याला नांदूर फाट्यावर असलेल्या तिरंगा हॉटेलमध्ये जेवायला बोलवलंय. त्यावरून मी, सुदर्शन आणि विभीषण चाटे असे नांदूर फाट्यावर तिरंगा हॉटेलमध्ये जेवायला गेलो. आम्ही कमवायचं आणि तुम्ही वाटोळं करायचं, स्वतःची इज्जत घालवली व आमची पण घालवली. तुला प्लॅन्ट बंद करायला पाठवलं होतं, तो तुम्ही बंद केला नाही, उलट हात हलवत परत आलात, अशा शब्दात विष्णू चाटेनं सुदर्शन घुलेला या भेटीत खडसावलं होतं. त्यावेळी सुदर्शन घुलेनं आम्ही कंपनी बंद करायला गेलो होतो, तिथे संतोष देशमुख आला, त्यानं आम्हाला कंपनी बंद करून दिली नाही, मस्साजोगच्या गावातील लोकांनी आम्हाला हकलून दिलं, असं घुलेनं चाटेला सांगितलं. त्यानंतर विष्णू चाटेनं हे काम बंद केलं नाही, खंडणीत संतोष देशमुख आडवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा, यामुळे आमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर काय परिणाम होतो याचा मेसेज इतरांपर्यंत जाईल, असा वाल्मिक अण्णांचा संदेश आहे. त्यामुळे अण्णांच्या सांगण्याप्रमाणे संतोष देशमुखला कायमचा धडा शिकवा असं चाटेनं सुदर्शनला सांगितलं. तेव्हा आता मी कंपनी बंद करायला कोणी अडथळा आणणार नाही असाच बंदोबस्त करून दाखवतो, असा सुदर्शन घुलेनं विष्णू चाटेला शब्द दिला. हा साक्षीदार क्रमांक 1चे म्हणणं आहे.
यानंतर साक्षीदार 2चं म्हणणं आपण पाहूया. 6 डिसेंबर 2024ला आबादा कंपनीत झालेल्या मारहाणीनंतर संतोष देशमुखांना मी फोन केला होता. त्यावेळी तुम्ही सुदर्शन घुले आणि त्याच्या साथीदारांविरुद्ध गुन्हा दाखल करा, नाहीतर ते तुम्हाला सोडणार नाहीत, असं मी त्यांना सांगितलं होतं. वाल्मिक कराडचे सगळे साथीदार नेहमी खंडणी मागतात. या अगोदर मलाही वाल्मिक कराडनं धमकी दिली होती, खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवलं होतं, असं सांगून मी देशमुखांना सावध केलं होतं. त्याच्यानंतर तिसरा जो साक्षीदार आहे त्याचं म्हणणं आपण पाहूया. तो असं म्हणणं आहे, त्याचं असं म्हणणं आहे की वाल्मिक कराडनं बीड जिल्ह्यामध्ये आपलं वर्चस्व राखण्यासाठी अनेक टोळ्या तयार केल्यात. याच टोळ्यांच्या माध्यमातून तो अनेक कंपन्यांकडे खंडणी मागतो. खंडणी नाही दिली तर तो कंपनी बंद करतो. खंडणीसाठी अडथळा ठरेल त्याला मारहाण किंवा अपहरण करून मारहाण करून करत दहशत पसरवतो. दहशतीमुळे वाल्मिक कराडच्या विरोधात कोणी गुन्हा दाखल करत नाही. पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करायला गेलं तरी तक्रार दाखल करून घेतली जात नाही. वाल्मिक कराडला अटक केल्यानंतर ठिकठिकाणी आंदोलन झालं. या आंदोलनातले लोक हे त्याच्याच टोळीतले असल्याची साक्ष या साक्षीदारानं तिसऱ्या साक्षीदारानं दिले. याच्यानंतरचा साक्षीदाराचं असं म्हणणं आहे की साक्षीदार क्रमांक 4, त्याच्यामध्ये एक मोठा खुलासा, एक जुनं प्रकरण हे पुढे येऊ शकतंय. तो असं म्हणतो की बापू आंधळे हत्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून विनाकारण मला अडकवण्यात आलं. त्यामुळे तब्बल 90 दिवस बीड जिल्हा कारागृहात कैदी म्हणून मला राहावं लागलं होतं. वाल्मिक कराडची संपूर्ण जिल्ह्यात प्रचंड दहशत असून त्याच्या सांगण्यावरून पोलीस ठाण्यात खोटे गुन्हे दाखल केले जातात. त्याच्या टोळीतल्या लोकांनी गंभीर गुन्हे करूनही त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाहीत. वाल्मिकची दहशत असल्यामुळे लोक तक्रार देण्यासाठी पोलीस ठाण्यात जाण्याची हिंमतच करत नाही, असं चौथ्या साक्षीदाराचं म्हणणं आहे. आणि त्याच्यानंतर पाचवा साक्षीदार असं म्हणतो की आरोपी प्रतीक घुले आणि सुधीर सांगळे हे सुदर्शन घुलेला भाऊ मानत होते. त्याला भावा म्हणून हाक मारायचे. तिघांची गावात आणि परिसरात मोठी दहशत आहे. तिघही वाल्मिक कराडच्या सांगण्यावर खंडणी गोळा करायचं काम करतात. अशा या 5 जणांच्या 5 साक्षीदारांच्या 5 साक्षी आहेत.